शालेय जीवनात विद्यार्थ्यांना आपल्या शाळेसोबतच आपला गणवेश हा अतिशय प्रिय असतो आणि म्हणूनच राज्य शासनाने एक राज्य एक गणवेश ही संकल्पना घेऊन तशी योजना साकारली. मात्र या योजनेचा कसा बट्ट्याबोळ उडाला हा आपण Yavatmal जिल्ह्यात बघू शकतो. शासनातर्फे विद्यार्थ्यांना गणवेश दिला गेले, मात्र त्यांच्या मापामध्ये कुठेतरी पाप झाल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. या विद्यार्थ्याला हा पॅन्ट दिला, मात्र त्याच्या मापात हा पॅन्ट बसत नाही. या विद्यार्थिनीला हा गणवेश दिला, मात्र तिला तो गणवेश होत नाही. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना जे गणवेश शासनाकडून वाटण्यात आले ते गणवेश निकृष्ट दर्जाचे ठरलेले आहेत. त्याचा कुठलाही उपयोग या विद्यार्थ्यांना होताना दिसून येत नाही. आपण या विद्यार्थिनीला विचारूया, तुला शासनाने हा गणवेश दिलेला आहे, मात्र तुला हा गणवेश होतो का?
नाही होत.
मग तुला काय अडचण येते आता शाळेत येताना? तुझ्याजवळ आता गणवेश नाही आहे, मग तू काय घालून येते?
जुना ड्रेस.
जुना घालून येते. आणि उद्या आता स्वातंत्र्य दिवस आहे, मग कसा स्वातंत्र्य दिवस साजरा करशील?
मी नाही, जुना ड्रेसवर.
जुन्या ड्रेसवर साजरा. ही खरं तर एक मोठी शोकांतिका आहे. विद्यार्थ्यांना भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाला देखील जुना गणवेश किंवा गणवेशाविनाच या स्वातंत्र्य दिनाला साजरा करण्याची नामुष्की येणार आहे. आपल्यासोबत शिक्षिका आहेत, शिक्षिकांकडून देखील आपण जाणून घेऊया की कशा पद्धतीने हा घोळ झालेला आहे आणि विद्यार्थिनींना, पालकांना ते कशा पद्धतीने समोर जातात. काय वाटतं या सगळा प्रकार बघून?
सर, आमच्या शाळेत शिकणारी पूर्ण गरिबाची मुलं आहे आणि त्यांना स्वतःकडे पैसे नसतात गणवेश घ्यायला, त्याच्यामुळे आपण हा गणवेश देत असतो. पण यावर्षी सर दरवर्षीप्रमाणे यावर्षी त्यांना खूप आनंद झाला गणवेश मिळणार म्हणून. पण पहिलीतल्या मुलांनासुद्धा पहिलीतल्या जे साईजचे ड्रेस मिळाले आहे ते झाले नाहीत. तर कशी तरी ॲडजस्टमेंट करून पालकांचा रोष नको यायला म्हणून आम्ही ॲडजस्टमेंट करून ते वरच्या वर्गाचे कपडे छोट्या वर्गाला दिले आणि आणखीही काही मुलं असे वंचित आहे गणवेशापासून.
एकंदरीतच ही कसरत शिक्षकांना करावी लागत आहे. या शाळेचे केंद्र प्रमुख आपल्यासोबत आहे. लाडकी बहीण आहे, लाडके विद्यार्थी देखील शासनाजवळ नाही आहेत का?
लाडके विद्यार्थी शासनाने यावेळेस फारच म्हणजे पालकांचा रोज रोष आमच्यावर येत आहे आणि दररोज कोणी ना कोणी भांडण करत आहे की बुवा, आणि मुख्याध्यापकाचं तर काय जीवन त्रस्त करून टाकलं आहे. कारण पंधरा ऑगस्ट म्हटलं की नवीन ड्रेस, इतका उत्साह असतो मुलांमध्ये. आता मुलं परेशान होऊन गेलेलं आहे, अर्धी पॅन्टही जात नाही आणि डोक्यातूनही जात नाही, इतकी खराब अवस्था मुलांची झालेली आहे. त्यामुळे शासनाने तात्काळ याची दखल घेतली पाहिजे अशी विनंती मी आपल्यामार्फत शासनाला करत आहे.
सर, काय हा सगळा प्रकार आपल्या शाळेत घडतोय? अशा अनेक शाळा आहेत, या हे सगळं चित्र बघितल्यावर काय वाटतं?
अ, सर, ही जी पटसंख्या जी दिलेली आहे ती शासनाने दोन हजार बावीसची कन्सिडर करून ते ड्रेस आम्हाला दिलेले आहे आणि या वर्षीचे जे ड्रेस आहेत त्याच्याशी या दिलेल्या ड्रेसचा आणि पटसंख्येचा काही ताळमेळ जुळत नाही. त्याच्यामुळे मुलांना जे ड्रेस आहेत ते काही शंभर टक्के तंतोतंत जुळतही नाही आहे आणि पटसंख्येशी जुळत नाही, त्याच्यामुळे त्यांच्या मापाशी जुळत नाही. तसंच पहिली ते चौथीचं त्यांनी एकच माप सर्व मुलांना कन्सिडर करून ड्रेस दिलेले आहे. त्याच्यामुळे आता एकाच घरचे काही मुलं लहान मोठे असतात, जुळे भाऊसुद्धा, जुळ्या बहिणी, पण त्यांनासुद्धा हे ड्रेस होऊन नाही राहिले. त्याच्यामुळे मुख्याध्यापक आणि सर्व शाळेतले शिक्षक हे पूर्ण याच्यात रोज पालक भांड भांडण्यासाठी येऊन राहिले आहेत.
एकूणच आपण जर परिस्थिती बघितली तर शिक्षकांना असलेली अतिरिक्त कामं असतील किंवा विद्यार्थ्यांना दिली जाणारी पाठ्यपुस्तके असतील आणि आता गणवेश, वेळेवर कुठलीही गोष्ट विद्यार्थ्यांना मिळत नाही आणि शिक्षकांना देखील शिक्षणाचं कर्तव्य निभावताना त्यांना देखील अनेक अडचणी येतात. एकंदरीतच शासनाच्या दुर्लक्षामुळं शिक्षण क्षेत्राचा कसा बट्ट्याबोळ झालेला आहे, कसा खेळखंडोबा झालेला आहे, हेच या निमित्तानं परत एकदा स्पष्ट झालेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन राऊतसह श्रीकांत राऊत, झी मीडिया, Yavatmal.